हाय हॅलो सर्वांना माझा नमस्कार. आता सध्या दुपारची वेळ आहे आणि सकाळची सगळी कामे आवरून घेतली होती, जसे की झाडून, लादी, पोछा आणि कपडे पण आज हातानेच धुतले, कारण बरेचसे कपडे हे सफेद होते, तर मशीनला लावण्यापेक्षा म्हटलं हाताने धुवूया. तर असं सहज खाली लक्ष गेलं तर गार्डनमध्ये सगळ्या झाडांना पाणी मारत होते, कारण ऑलरेडी झाडांवरती एवढी धूळ बसली होती. रोज जरी ते झाडं धुतले आणि ऊनही एवढं पडतंय ना, तर रोज पाणी घालावं लागतं. तर ह्या दादांना रोज सकाळ संध्याकाळ हेच काम असतं खरं तर, कारण झाडांना जेवढं आपण काळजी घेऊ ना तर तेवढे झाडं हे व्यवस्थित राहतात आणि मग आपल्यालाही प्रसन्न वाटतं. तर आज सोमवारचा दिवस होता, तर सोमवारच्या दिवशी शक्यतो स्विमिंग पूल हा क्लिनिंग करत नाही, तर स्विमिंग पूलला आज कोणीही येत नाही, सुट्टीच असते आणि शक्यतो बंदच ठेवता. बघा तुम्हाला पलीकडचा रस्ता दिसत असेल, दुपारच्या वेळेस एकदम सामसूम असतं. पनवेलला जाणारा रस्ता आहे आणि पनवेल टू कल्याण असा हा रस्ता आहे. तर दुपारच्या वेळेस तरी ट्रॅफिक थोडीशी कमी असते, परंतु संध्याकाळी चारच्या पुढे जर बघितलं ना तर साधारण म्हणजे तीन तीन किलोमीटरची ट्रॅफिक लागते.
किती सगळे आणून ठेवले बघ, तरी म्हणते खेळणी नाही, खेळणी नाही मम्मी, खेळणी नाही.
तर दुपारची सगळी कामे आवरून घेतली होती आणि अक्षूसोबत थोड्याशा गप्पा मारत होते.
माझे डॉल माझे बाळ आहे.
हम्म एक तर बघ झोपले झोपले मस्त.
त्याच्या सोफ्यावर उठू काय ना?
उठवते का?
ठीक आहे.
कशाला उठवते?
उठ बाळा उठ, हे बघ कोण video बनवते तुझ्या. हॅलो, माझे नाव आहे प्रिन्सेस.
हम्म प्रिन्सेस नाव ठेवलं का त्याचं?
हा, हिचं नाव प्रिन्सेस असेल.
आता परत घेतले का अक्षू रुमाल? रुमाल दे बाळा ठेवून, मग उद्या पण लागते ना तुला हे वाले.
नाही, कधी लागतच नाही.
स्कूलमध्ये घेऊन जायला पाहिजे ना.
माझ्याकडे अजून निमास आहे दोन.
हम्म
खूप सारे मासे लागतात.
हा पण हे पण ठेवून दे.
हे दोन
मग तू गुदगल आहे ना,
माझी डॉल्स नाही ठेवली, यांना झोप घालते.
कशाचा वापर कुठे करते बाई तू?
झोप माझ्या खेळणींसोबत.
हे बघ तिथे कसं झोपली हे.
हे घर आहे माझ्या आणि डॉलचे नेकलेस.
एवढी सगळी खेळणी तर खेळणी नाही मामी, खेळणी नाही मामी, खेळणी.
मला खूप सार खेळणी खेळणीचं कलेक्शन पाहिजे.
हम्म खेळणीचं कलेक्शन पाहिजे म्हणून.
आता म्हणू माणूस पण पाहिजे.
हम्म सगळं भरून ठेव आता.
ओके ओके ओके. आणि हे टॉयलेट आहे.
सगळं भरून ठेवा आता. चल
ठीक आहे, हेल्प करते.
चल पिशवी कर पुढे, छोटी छोटी साईडला ठेव, मोठं तुला जेवढं पाहिजे तेवढंच घे आता.
मम्मा, तुला धर्मेंद्र हिरो माहिती आहे बॉलिवूडचा?
हा माहिती आहे.
तर बऱ्याच दिवसापासून सोसायटीतही उंदीर येत होता, तर गॅसच्या पाईपलाईनने येत होते ते. तर सगळ्या सोसायटीला म्हणजे पूर्ण अख्ख्या बिल्डिंगमध्ये त्यांनी हे साचे बसवलेले पत्र आहे आणि त्याला गोल सर्कल केलं, म्हणजे त्यातून तो वरूनही येणार नाही यानुसार म्हणजे त्याची हाईट ठेवलेली आणि निंबोळता आकार ठेवलेला. तर बघूया म्हटलं हे लावून बघूया. तर साधारण ते अडीचशे रुपयाला आणलेलं आहे. तर अख्ख्या सोसायटीमध्ये बसवलं, कारण औषधही मारलं परंतु काहीही फरक पडलेला नाही. तर असंच जे झाडं होते तर झाडांना पाणी मारण्यासाठी जसं आपण झाडं फवारून काढतो ना, तर त्याचं ते फवारायचं जे मशीन आहे ते एकदमच खराब झालेलं, म्हणजे लूज झालेलं आणि त्याला होलही पडलेलं. तर ते रिपेअर केलेलं. आणि मग संध्याकाळच्या वेळेस आज मार्केट होतं, तर मार्केटमध्ये गेलेलो. तर म्हटलं मार्गशीर्ष महिन्याचं नक्कीच काहीतरी आलेलं असेल. तर छान मार्केट असं भरलेलं होतं, सुंदर सुंदर मुखवटे आलेले होते. तर मार्केट प्रचंड गर्दी असते, कारण भाजीपालाही येतो आणि इतर गोष्टीही पुष्कळ येतात मार्केटमध्ये. तर जवळ असल्यामुळे थोडंसं आपणही बचत करण्याचा प्रयत्न करतो. तर येताना मग कांदे, थोडासा भाजीपाला आणि बऱ्याच दिवसापासून आळूचे पानंही आणले नव्हते, तर म्हटलं चला बनवूया. घेतलं तर बनवतं, नाही तर नाही आणलं ना आपण तर मग ते बनवायचा तर विषयच नाही, पण डोक्यातही येत नाही. तरी तिथे पाचशे रुपयाची नोट मला विनाकारण खर्च करावं लागली. एक कोथिंबीरच्या गड्डीसाठी मला पाचशे रुपयाची नोट खरं तर मला हे करावं लागली, मोडावी लागली. आणि मग नंतर घेऊन आलेले सगळे भाजीपाला. आणि संध्याकाळच्या वेळेला म्हटलं सोमवारही आहे तर काय बनवायचं, तर इथे मी गुरुचरित्राचं पारायण उद्यापासून मी सुरुवात करणार आहे. तर आदल्या दिवशीच मग आपल्याला आजच्या दिवशी म्हणजे साधारण चार कुत्रे आणि एका गाईला नैवेद्य द्यायचा असतो. तर संध्याकाळच्या वेळेलाच हे करत असते मी. तर वांगे बटाट्याची भाजी बनवली होती, परंतु म्हटलं वांगं नैवेद्यासाठी नको, तर म्हणून मग मी एक स्पेशल थोडीशी बटाट्याची भाजी बनवली नैवेद्यासाठी आणि मग तीच अक्षुलाही होईल यानुसार मी फिक्की थोडीशी भाजी बनवली. तर नैवेद्य सगळे असे भरून घेतलेले आणि त्यानंतर मग डब्यामध्ये दिले, कारण कुत्रे शोधायलाही वेळ लागेल आणि गाय ही दुसरीकडे आहे, तर तिथेही आपल्याला गाडीवरच जावं लागणार होतं.
म्हणून मग मी दोन डब्यामध्ये सेपरेट सेपरेट नैवेद्य दिला. एका याच्यात कुत्र्यांचा दिला आणि एका याच्यात गाईचा दिलेला. तर त्यामध्ये मग फक्त भाजी पोळीच कसं द्यावं म्हणून मग थोडीशी गोड काहीतरी पदार्थ असावा म्हणून मग सगळ्या ह्याच्यात थोडी थोडी साखर घातलेली आणि मग तो नैवेद्य दिला. तर.
मम्मा हे बाजू
अरे तो नैव नैवेद्यासाठी ठेवलंय ते रानू.
मामा मला पण जायचंय.
पप्पाला विचार, पप्पाला म्हणा मला नेताय का?
पण पण मला पण घेऊन जावा ना. मला घेऊन जाते पप्पा. मम्मा वेगळा तो
अक्षू इथे मागे लागलेली की तिला पण नैवेद्य घेऊन जायचं आहे, पण गाडीवर जायचं होतं आणि तिकडे बाहेर गेलं की मग नैवेद्य घेऊन गेलं म्हणजे कुत्र्यां कसे मागेही लागतात बरेचसे कुत्रे. तर तिला म्हटलं तू नको जाऊ, तर तिचं काही केव्हाचं चाळ रडगाणं हे चालूच होतं. शेवटी मग तिला म्हटलं तुला खाऊ देते, तर त्या दोघांना जाऊ दिला आणि त्यानंतर मग मी बाकीचा उरलेला हा स्वयंपाक केलेला. आणि आजचा नैवेद्य हा मसाल्याचा वांग, बटाटं, बाजरीच्या भाकरी आणि चपाती, कारण बाजरीची भाकर असली त्याच्याशिवाय मसाल्याची भाजी खायलाही मज्जाच येत नाही.
आणि वाटतं खाऊन दिलं.
तर मुलांसाठी खरं तर चपाती बनवावी लागते आणि आम्ही दोघंजणं ही बाजरीची भाकर खातो आणि थंडीसाठी बाजरीची भाकर ही नक्कीच शरीरासाठी चांगली असते. तर ते दोघे गेल्याच्या नंतर मग गाडी थांबून त्यांना एक दोन ठिकाणी हे कुत्रे शोधावे लागले आणि बरेचसे कुत्रे ना त्यांना बिस्किट खायची सवय लागलेली. तर एक मावशी आहे, तर त्या रोज येतात, तर त्या कुत्र्यांना असं म्हणजे बिस्किट, क्रीमचे बिस्किट किंवा कोणी नॉनव्हेज वगैरे अशा गोष्टी टाकतात. तर हे कुत्रे मग असं भाजी चपाती खायला कंटाळा करतात. आणि मग एका ठिकाणी ही गाय मागच्या वर्षी म्हणजे आम्हाला समजलं की इथे ही गाय आणि बैलही बांधलेले असतात. तर मागच्या वर्षीपासून आम्ही ह्याच गाईला नैवेद्य दाखवण्यासाठी जातो, नाहीतर इतर वेळेस आम्हाला कामोठ्यामध्ये एक गणपतीचं मंदिर आहे, तर त्या मंदिरात एक गाय बांधलेली असते, तर तिथे पैसे देऊन आम्हाला त्या गाईला नैवेद्य खाऊ घालावं लागतं. तर देव ही बरोबर आपली सोय करून ठेव.